वाघ्याच्या समाधीच्या बद्दल आक्रमक भूमिका घेतलेली आहे, नेमका तुमचा आक्षेप काय?
राजसन्यास या नाटकातून ते पात्र तयार झालं, वाघ्या कुत्रं, ते काल्पनिक आहे. तुकोजीराव होळकर महाराजांनी शिवस्मारकाला दिले, शिवाजी महाराजांच्या समाधीला दिले, ते कुत्र्यासाठी दिले नाहीत.
हा,
शिवाजी महाराज हे सर्वांची अस्मिता आहे आणि ती स्मारक सुद्धा शिवाजी महाराजांच्या स्मारकापेक्षा उंच. या वाघ्या कुत्र्याने चित्तेत उडी मारली हा चुकीचा इतिहास आहे. पण त्या वाघ्या कुत्र्याचा पोळका कशासाठी? हो, ज्यांनी खऱ्या अर्थाने स्वराज्यासाठी बलिदान दिलं त्या योद्ध्यांच्या समाध्या धूळखाट पडलेत आणि कशावर आपला वाद चालू आहे? अशा मोठ्या काय काय दंतकथा तिथं निर्माण केल्या. मला सांगणं सुद्धा मला बरोबर नाही की हे ब्रिटिश लोकांना घाबरली म्हणून.
एक प्रकारचा अपमान आहे हा होळकरांचा सुद्धा.
हा 100% कुत्र्याच्या समाधीसाठी पैसे दिले, हे काही बरोबर आहे का? कुठलाही प्रमुख नेता पुढारी तो म्हणतो का वाघ्या कुत्रा होता? पण मला सुद्धा बघायचं मुख्यमंत्री समिती केव्हा स्थापन करतात. माझं क्लिअर पत्र जर बघितलं तर मी म्हणजे सरकारने दिलेली 31 मे डेडलाईन आहे, मी नाही म्हणत डेडलाईन, पण खरा इतिहास पुढे यायला पाहिजे.
मग
माझं तर उलटं म्हणणं आहे, या वाघ्या कुत्र्याचं जे स्मारक आहे तिथनं हलवायला पाहिजे आणि खाली जाऊन ठेवू कुठेतरी रायगडच्या खाली.
सरकार हे धाडस दाखवेल?
सरकारने न्याय द्यायला पाहिजे. की
प्रकाश आंबेडकर म्हणतात तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
औरंगजेबच्या कबरवर जाऊन फुलं वाहिले त्याच्यावर मी काय बोलणार?
या सगळ्यानंतरची पुढची लढाई काय असेल?
माझी ही लढाई नाही, तो माझा छंद आहे. माझा अभ्यास पूर्ण क्लिअर आहे, मी तयार आहे. एवढं सगळं होत असताना सरकारने गप राहण्याची भूमिका घ्यायची का? विरोधकांनी सुद्धा गप राहण्याची भूमिका घ्यायची का? म्हणजे पवार साहेब, उद्धव ठाकरे, राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, काँग्रेसचे असतील, या सगळ्यांनी सांगावं हो वाघ्या कुत्रा होता किंवा वाघ्या कुत्रा नव्हता.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या सगळ्यांची अस्मिता आहेत. या अस्मितेच्या भोवती अनेक वादळं उभी केली गेली वादाची. अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत कितीतरी असे वाद निर्माण केले गेले, उभे केले गेले. या सगळ्या वादात एक नवा वाद सध्या चर्चेला जातोय आणि तो वाद आहे रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर असलेला वाघ्याचा पुतळा आणि या पुतळ्याच्या वरून एक नवं वादंग उठलेला आहे.
संभाजी महाराज छत्रपतींनी या संदर्भात आपली भूमिका व्यक्त करताना स्पष्ट केलंय, वाघ्याचा पुतळा आहे किंवा समाधी आहे ती तिथून हटवण्यात यावी. मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलंय. पण ही सगळी मागणी करण्यामागची त्यांची भूमिका काय आहे? वाघ्या हे काल्पनिक किंवा ऐतिहासिक या सगळ्याबद्दलची चर्चा होत असताना, या सगळ्या मुद्द्याला हात घालत असताना काय नेमके पुरावे आज ते घेऊन आलेले आहेत आपल्याला सांगणार आहेत. आपल्यासोबत स्वतः Sambhajiraje Chhatrapati आहेत. खूप खूप महाराज स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये.
नमस्कार.
स्वाभाविकपणे सगळ्यांना प्रश्न मनात हा आलेला आहे की तुम्ही वाघ्याच्या बद्दल, त्या समाधीच्या बद्दल आक्रमक भूमिका घेतलेली आहे, नेमका तुमचा आक्षेप काय?
दुर्गराज रायगडवर शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच एक काल्पनिक दंतकथा याच्या माध्यमातून राजसन्यास या नाटकातून ते पात्र तयार झालं, वाघ्या कुत्रं.
बर.
पूर्वी हे वाघ्या कोणाला माहीत नव्हतं, पूर्वी माहीत नव्हतं, ते नंतरही अशी काही जास्त काही चर्चा नव्हती.
पण ते आलं कुठून?
ते काल्पनिक आहे.
म्हणजे पूर्णपणे काल्पनिक आहे.
दत्तक जे राजसन्यास जे नाटक लिहिलं गेलं, त्या राजसन्यास नाटकाने संभाजी महाराजांची बदनामी केली.
हा.
त्या नाटकातून ते वाघ्या कुत्रे हे प्राप्त झालेले आहे.
बदनामीतून जन्माला आले हे म्हणजे असं तुम्ही हा, संभाजी महाराजांच्या बदनामीच्या त्या नाटकातून हे जन्माला आलेलं आहे.
संभाजी महाराजांची बदनामी केलेली. संभाजी महाराज त्या राज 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 राजसन्यास जे नाटक तयार झालं होतं, गडकरींनी केलं होतं, ज्याच्यात संभाजी महाराजांची बदनामी झाली, आणि त्याच्यात हे वाघ्या कुत्रं किंवा हे वाघ्या हे कॅरेक्टर ते कॅरेक्टर हे तयार झालं त्यातनं.
पात्र म्हणून कॅरेक्टर.
मला मुद्दाम आपल्याला या प्रसंगी सांगायचं आहे की ज्या पद्धतीने त्याला प्रोजेक्ट केलं गेलं, प्रोजेक्शन काय होती, प्रोजेक्शन काय होतं की तुकोजीराव होळकर महाराजांनी या वाघ्या कुत्र्यासाठी मदत केली.
बर.
मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे की लोकमान्य टिळकांच्या माध्यमातून एक समिती स्थापन झाली आणि समिती स्थापन झाल्यावर समिती याच्यासाठी स्थापन झाली, शिवाजी महाराजांची समितीचा जीर्णोद्धार करायचा
हो.
आणि मग ते पैसे कसे उभा करायचे, अनेक वेगळ्या वेगळ्या सोर्सेसच्या माध्यमातून प्रयत्न झाला. त्यावेळीच्या तत्कालीन गव्हर्नमेंटनी 5,000 रुपये दिले, 2,000 रुपये पुरातत्व खात्याने दिले आणि बाकीचे 5,000 इंदोरचे महाराज तुकोजीराव होळकर यांनी दिले. पण तुकोजी महाराजांनी शिवस्मारकाला दिले, शिवाजी महाराजांच्या समाधीला दिले, ते कुत्र्यासाठी दिले नाहीत. मला मुद्दाम एक 2-3 फोटोग्राफ्स मी मुद्दाम घेऊन आलेलो आहे.
प्लीज प्लीज.
1925च्या अगोदर जे जीर्णोद्धार सुरू झाला
हां हां.
त्यावेळीचा हा फोटो आहे अष्टकोनीचा, हा बरोबर.
अष्टकोनी. हां.
त्याचा दुसरा फोटो आहे
हा कधीचा आहे?
ते 1925च्या अगोदरचा आहे.
1925चाच आहे. हां, आधीचा आहे.
1925च्या अगोदर ज्यावेळी समाधी जीर्णोद्धार करताना ज्यावेळी समाधी दिसली, बरोबर.
हां हां हां. हो.
आणि हा 1926चा आहे,
बर.
जिथं तुम्हाला शिवाजी महाराजांची समाधीचा जीर्णोद्धार झाला आणि तुम्हाला हा स्ट्रक्चर समाधीचा दिसतो.
हो हो.
आता ह्या जागेला जे आता तुम्ही जर पाहिलं तर वाघ्या कुत्रा उभा राहिलेला आहे. कुठं या या स्पॉटला कुठं नाही, मला दाखवता येत नाही.
हो हो.
हा इथे माझ्या याच्या पुढं, हा इथे हा इथं उभा राहिला.
हं, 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 हं. हो. हं, हं.
तिथं तर नाही आहे 1926ला,
बरोबर.
बरोबर आहे.
मग आला कधी?
हा राजसन्यास नाटक प्रस्थापित झालं तोपर्यंत आणि त्यातनं वाघ्या पात्र हा तयार झालेला.
हं.
मला एक सांगा विलासराव, होळकरांचा फार मोठा इतिहास आहे.
बरोबर.
हिंदवी स्वराज्य स्थापन ज्यावेळी झालं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदवी स्वराज्य आपल्याला प्रस्थापित करून दिलं, त्यामध्ये मल्हारराव होळकर असतील,
हं. हं.
यशवंतराव होळकर असतील, अहिल्याबाई राणीसाहेब असतील,
हं.
त्याच्यानंतर तुकोजीराव महाराज ज्यांनी 5000 रुपये शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी दिले, हे एका कुत्र्यासाठी, एका वाघ्या कुत्र्यासाठी स्मारकासाठी पैसे देतील, तेही शिवाजी महाराजांच्या बाजूला. शिवाजी महाराज हे सर्वांची अस्मिता आहे आणि ती स्मारक सुद्धा शिवाजी महाराजांच्या स्मारकापेक्षा उंच.
हं.
एकही इतिहासकार, माझं आव्हान आहे आणि विचार इतिहासकारांना, एकही इतिहासकार, मग तो डाव्या विचाराचा इतिहासकार असो, उजव्या विचाराचा इतिहासकार असो, सेंटर विचाराचा इतिहासकार असो, सगळ्यांनी स्पष्ट आणि क्लिअर सांगितलेलं आहे की इथं वाघ्या कुत्र्याचा कुठलाही एव्हिडन्स नाही, ही दंतकथा आहे.
हं. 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 हं.
मग ते बाबासाहेब पुरंदरे असतील, स्वतः राज ठाकरेंनी इंटरव्ह्यू घेतला बाबासाहेबांचा, डॉक्टर हो डॉक्टर जयसिंगराव पवार सर असतील, तिथं इंद्रित सावंत असेल, पांडुरंग बलकवडेजी असतील, मेहेंद्रेजी असतील, सगळ्यांनी सांगितलेलं आहे.
हो. हं. ते पण त्याच्यात काल्पनिक असं म्हणाले. हं. हं.
पण तुम्ही मला विचारलं, पूर्वी शिवाजी महाराजांच्या वेळी कुत्रे होते का, प्राणी जनावरे होते का?
हं.
होते. शिवाजी महाराजांच्याकडे सुद्धा कुत्रे असू शकतात, घोडे आहे होते, ते काही कोण आम्ही नाकारत नाहीये.
हो. बरोबर. हं.
पण ह्या वाघ्या कुत्र्यांनी चित्तीत उडी मारली
हं.
हा चुकीचा इतिहास आहे.
आणि त्याचा काही पुरावा पण नाही.
हो, ते पुरावा नाही, पण मी घेऊन आलोय.
हं.
जसे तुम्हाला फोटोग्राफ्स दाखवले, तर अनेक शिवभक्तांनी RTAच्या माध्यमातून, माहितीच्या अधिकारातून पुरातत्व खात्याकडनं सगळी मागणी माहिती घेतलेली आहे.
हं. हं. हां.
मी सुद्धा घेतली आणि RTAने क्लिअर, RTAच्या माध्यमातून, माहितीच्या अधिकारातून क्लिअर कट लिहिलेलं आहे की हे स्मारक, वाघ्या कुत्र्याचं स्मारक आमच्या प्रोटेक्टेड साईटमध्ये नाही आहे, संरक्षित स्मारकामध्ये नोंद नाही आमचं.
हं. नाही आहे त्याची.
हां, पण 1936ला जे उभा केलं, आज 2036ला जर हे तिथंच राहिलं तर मग आमच्या प्रोटेक्टेड साईट्समध्ये, प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्समध्ये येणार.
हं. हं, हं.
म्हणजे 2036पर्यंत जर स्मारक राहिलं तर ते संरक्षित स्मारक होणार. आज ते नाही आहे, त्यांच्याकडे काही नोंद नाही आहे वाघ्याचं. हे मी नाही बोलत, हे पुरातत्व खातं बोलते.
हं. हं.
सगळ्यात महत्त्वाचा मला आपल्याला सांगायचं आहे,
हं. हं.
राज्य शासनाने 1974ला VG Khobrekar, हे कोण आहेत VG Khobrekar?
बरं.
जे Maharashtra आर्काइव्हचे प्रमुख आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही शिवाजी महाराजांच्या ज्या काय समाधीच्या वर जे काय पत्रव्यवहार झाले असतील त्याचं डॉक्युमेंटेशन करा.
बरं.
मला वाटतं 167 काय 167 पानं, 167 जे पत्र आहेत हे सगळं गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra ने डॉक्युमेंट केलेलं आहे.
हं. बरं. म्हणजे ही सगळी पत्र ह्याच्यामध्ये महात्मा फुल्यांनी दिलेली भेट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली भेट आहे.
सगळं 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 ह्याच्या डॉक्युमेंटेड आहे. मी काही नाही, सगळं जे काय आहे ते आपलं VG खोबरेकरांना ही सगळी जबाबदारी दिली.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बद्दलचं इत्थंभूत सगळं ह्याच्यात आहे. हां.
1885 ते 1926 पर्यंत हे सगळं डॉक्युमेंटेड आहे.
हं.
त्यात वाघ्या कुत्र्याचा साधा उल्लेख सुद्धा नाही. आता मला हेच समजत नाहीये, तुकोजी महाराज होळकर यांनी 5000 रुपये शिवस्मारकासाठी दिले ना, नोंद व्हायला पाहिजे.
हं. हं.
पुरातत्व खात्याने 2000 रुपये दिले ना, नोंद व्हायला पाहिजे.
हं.
ब्रिटिश म्हणतोय त्यावेळीच्या तत्कालीन सरकारने दिले ना 5000 रुपये, नोंद करा.
हं.
येऊन नाहीत कुठेतरी पाठीवर, काही प्रॉब्लेम नाही. मी रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष आहे, मी पुढाकार घेतो.
हं.
पण त्या वाघ्या कुत्र्याचा पोळका कशासाठी?
हं.
व ज्यांनी खऱ्या अर्थाने स्वराज्यासाठी बलिदान दिलं त्या योद्ध्यांच्या समाध्या धूळखाट पडलेत. आणि कशावर आपला वाद चालू आहे, कशावर चर्चा चालू आहे? आता मी धाडस करून, मी नाही, पूर्वी शिवभक्तांनी केली होती, मी आता निमित्त आहे रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष म्हणून मी धाडस केली म्हणून माझ्यावर टीका.
आणि काय काय हं.
आणि अनेक लोक त्याला वेगळाच विषय न्यायला आहेत जातीच्या ह्याच्यावर.
मला ते विचारायचंय, ह्या सगळ्या ऐतिहासिक वाद, जातीचा काय संबंध?
300 हां,
जातीचा रंग कशासाठी?
काही संबंध नाही, काही संबंध नाही. उलट मला तर हे सांगायचं आहे, छत्रपती घराण्याचं आणि होळकरांचे ऋणानुबंध संबंध आहेत. आताचे जे त्यांचे वंशज आहेत भूषण सिंग होळकर, त्यांचे आजोबा श्रीमंत शिवनारायणराव होळकरांचं लग्न हे माझे आजोबा छत्रपती शहाजी महाराजांनी लावून दिलं कोल्हापूरच्या राजवाड्यात, जुन्या राजवाड्यात.
पहिले इंटरकास्ट मॅरेज म्हणजे?
हो, नाही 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 नाही, हे नाही पहिले इंटर कसा ते मला तुम्हाला मुद्दाम बरं झालं तुम्ही आठवण केली विलासराव.
हा.
राजश्री छत्रपती शाहू महाराज
हम्म.
आणि तुकोजीराव होळकर महाराज हे दोस्त होते.
हम्म.
छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जनक बहीण चंद्रप्रभा घाटगे यांनी तुकोजीराव महाराज होळकरांच्या धाकटे आपल्या धाकटे नाही, त्यांचे चिरंजीव यशवंतराव होळकरांची आंतरजातीय विवाह लग्न करून दिला, पहिला आंतरजातीय विवाह.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो, छत्रपती शहाजी महाराज म्हणजे ज्यावेळी विक्रमसिंग पवार होते, एक वर्ष माझे आजोबा
हम्म.
त्यांना इंदोरचे आता मला वाटतं यशवंतराव होळकरच बहुतेक करून वाटते, तुकोजीराव पवार महाराजांची चिरंजीव मला वाटतं, मला तो त्यात मी चुकू शकतो मी, पण त्यांचे चिरंजीव ना अमेरिकेला मेडिकल असिस्टन्सला काहीतरी जायचं होतं, म्हणून एक वर्ष काहीतरी शहाजी महाराज म्हणजे विक्रमसिंग पवारांच्याकडे ती जबाबदारी दिली होती, इंदोर तुम्ही बघायचं म्हणून.
हम्म. हम्म. हा.
मग यावेळी कुठं जात आली हो?
हम्म.
यात कुठलं Maratha आलं?
मग इथं जात का घुसडली जाते?
मला हे समजा, तुम्ही तुकोजी पवार महाराजांना तुम्ही डिमीन करायला लागलेला आहे.
जाती रंग का दिला जातो?
तुकोजी पवार महाराजांनी शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी 5000 रुपये दिले, किती मोठी बाब आहे ही.
हम्म.
आणि अशा मोठ्या काय काय दंतकथा तिथं निर्माण केल्या, मला सांगणं सुद्धा मला बरोबर नाही की हे ब्रिटिश लोकांना घाबरले म्हणून.
हम्म.
कोण? तुकोजीराव होळकर महाराज. आणि म्हणून त्यांनी कुत्र्याच्या समाधीसाठी मी डायरेक्ट पैसे देऊ शकत नाही शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी, म्हणून मी कुत्र्याच्या, हो हा 100% कुत्र्याच्या समाधीसाठी पैसे दिले, हे काही बरोबर आहे का?
म्हणून त्यांनी दिले. अपमान केला याच्यामध्ये, एक प्रकारचा अपमान आहे हा होळकरांचा सुद्धा. हम्म.
हो, तुकोजीराव होळकर महाराज हे शाहू महाराजांनी ज्यावेळी कृष्णाजीराव केळुसकर ज्या शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ स्थापन झाला, पहिला स्मारक ग्रंथ जे शाहू महाराजांनी करून घेतला, त्याचे 4000 कॉपीज विकत घेतल्या आणि पूर्ण अक्रॉस इंडिया सगळी Maharashtra आपलं देशभर पाठवल्या त्या कॉपीज.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर स्वतः त्या स्मारक ग्रंथाचं, शिवाजी महाराजांच्या स्मारक ग्रंथाचं केळुसकरनी लिहिलेलं ते इंग्रजीमध्ये त्यांनी भाषांतर करून घेतलं.
आणि परत सगळीकडे अक्रॉस वर्ल्ड जगात त्या कॉपीज पाठवून दिल्या होळकर महाराजांनी. मग हे एवढं शिवाजी महाराजांच्या नावाने त्यांनी पुस्तकं लिहून घेतले, मग हे घाबरतात कशाला दंतकथाही तयार करताय?
हं, हं.
आणि म्हणून ते घाबरत होते म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्मारकाला डायरेक्ट पैसे दिले नाहीत आणि कुत्र्यांच्या वाघ्याला ह्याला दिलं.
जशी होळकरांच्या बद्दल अपमानाची ही गोष्ट बोलली गेली, तसंच हा वाघ्याचा जो काल्पनिक कुत्रा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काल्पनिक कुत्रा त्याचं समाधी तिथं उभी केली गेली, हा सुद्धा एक अपमानाचं षडयंत्र आहे किंवा ही सुद्धा एक विकृती आहे अशी मांडणी केली जाते.
म्हणजे हो हो, मला विलासराव सांगा, शिवाजी महाराजांची समाधी त्याच्यापेक्षा उंच, पण ते कुठल्या योद्ध्याची समाधी नाही आहे, त्या राजसन्यासाच्या नाटकातलं हे कॅरेक्टर आहे, हा हे
हं. हं. बरोबर. एक पात्र. हं. हं.
पात्र आहे, ते त्यातनं उभा केलेलं आहे. मला सांगा, कुठलाही प्रमुख नेता पुढारी तो म्हणतो का वाघ्या कुत्रा होता?
हं.
कोणी म्हणत नाही, कोणी बोलत नाही. त्यांना माहीत आहे सगळा इतिहास, पण कोण धाडस करून बोलतात नाही.
संभाजी भिडे म्हणाले.
मोठे मी जे पुढारी नेते म्हणतो वाघ्या कुत्रा होता, हां, कोण म्हटलं का असं?
हां. हं.
कोणी म्हटलं नाही. काय म्हणतात, समिती स्थापन करा, सेफ राहायचं सगळ्यांना.
हं. म्हणजे त्यांना सेफ राहायचंय.
अहो बोला ना तुम्ही, ही शिवाजी महाराजांची अस्मिता आहे.
मग भूमिका घेत नाहीत?
मी तर म्हणतोच समिती स्थापन करा. माझं तर म्हणणं आहे सगळ्या इतिहास, मला भूषण सिंग होळकरांचं स्टेटमेंट आवडलं.
हं.
हां, ते म्हटले कुठल्याही पुढाऱ्यांना घेऊ नका. हो खरंच घेऊ नका, सगळ्या इतिहासकारांना बोलवा, सगळ्यांना बसवून देत एकत्र. मग मला सुद्धा बघायचं मुख्यमंत्री समिती केव्हा स्थापन करतात.
पण बाकीचे नेते घाबरतायत भूमिका घ्यायला, असं वाटतं तुम्हाला?
का मला आश्चर्य वाटतं, shivaji maharaj आपले अस्मिता आहेत.
नरोवा कुंजरोवा असं असं.
हो, shivaji maharaj आपले अस्मिता आहेत.
हं.
सांगून देत मग हे सगळे नेतेगण की हो वाघ्या कुत्रा होता, हो वाघ्या कुत्र्याची उंची शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा जास्त आहे, आम्हाला पटते.
हं.
ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांनी सुद्धा सांगून देत, हो आम्हाला पटते शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा वाघ्या कुत्र्याची समाधी उंच असायलाच पाहिजे.
हं. हं.
अहो किती ना, म्हणजे मला तर आश्चर्य वाटायला लागलंय, कशासाठी विलास आपण डिबेट करायला लागलोय, कशासाठी एवढी चर्चा? हा तुम्ही हे विचारू शकता मला, राजे तुम्हाला एकदम सुचलं कुठनं?
हं.
हा पॉईंट आहे. त्याला कारणच हे आहे की मला सुद्धा मॅच्युरिटी यायला पाहिजे, मला सुद्धा अभ्यास करायला पाहिजे. रायगड प्राधिकरणचं अध्यक्ष झाल्यावर लगेच हेच विषय घेण्यापेक्षा पहिलं संवर्धन जतन सुरू करू, तिथं संवर्धन जतन एकदा मार्गी लागल्यानंतर आपण विषय घेऊ.
हं.
आणि विषय या ऐरणीवर येण्याचं कारणच आहे की स्वतः राज्य सरकारने एक म्हणजे गडकोट किल्ल्यांची एक पॉलिसी निर्माण केलेली आहे अतिक्रमणाची.
हं.
आणि मे 31 तारीख, 31 मे तारीख ही माझी नाही, मी नाही डेडलाईन दिलेली आहे, हे सरकारने दिलेली डेडलाईन आहे.
हं.
पण ते त्याला जातीय रंग दिला जातोय की एक प्रकार 31 तारखेला तर अहिल्यादेवींची ही
नाही नाही, मी तर डेडलाईन दिली. माझं पत्र स्वतः मी क्लिअर बघितलं ना, हां, माझं क्लिअर पत्र जर बघितलं तर मी म्हणजे हे सरकारने दिलेली 31 मे डेडलाईन आहे, मी नाही म्हणत डेडलाईन.
हां हम्म.
पण माझं तर उलटं मत आहे की त्याच्यात सुद्धा वादविवाद नको. अहिल्याबाईंची 300वे पुण्यतिथी आहे वाटते काहीतरी, तर पुढं करा, त्याच्यापेक्षा पुढं करा.
हां हम्म.
आपल्यासाठी अहिल्याबाई राणी साहेब महत्वाचे आहेत.
हम्म.
स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी, स्वातंत्र्य हिंदवी स्वराज्याच्या लढ्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. आपण पुढं करू, काहीच प्रॉब्लेम नाही, आपला हट्ट नाहीच आहे.
हम्म.
पण खरा इतिहास पुढे यायला पाहिजे.
आणि जे काल्पनिक आहे ते बाजूला.
काल्पनिक त्या राजसन्यासच्या माध्यमातून जे पात्र तयार करून ठेवलेलं आहे,
हे बदनामीचं षडयंत्र आहे असं जी मांडणी केली जाते, तुम्हाला वाटतं ही बदनामी करण्यासाठी उभं केलं गेलं?
म्हणजे 100%
हम्म.
होळकर महाराजांना जर ज्यांच्या त्या दंतकथेतून जर उभा करायचं असलं असतं कुत्रं, तर ते इंदोरला उभा केलं असतं ना, इंदोरच्या राजवाड्यात उभा केलं असतं कुत्रं.
हम्म.
त्यांचं एक आवडतं कुत्रं होतं म्हणतात ते मोर्निंगमध्ये बाबासाहेब पुरंदरे स्वतः बोलले त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये.
पण मग चितेवर त्यांनी उडी घेतली, तो मग संजय सोनवणे एक हे करतायत की दाखला देत आहेत की त्यांनी एक
मी जे घेऊन आलोय ना, सगळे डॉक्युमेंट्स,
यल्लम्मा देवीच्या त्या ह्याच्यात शिल्प आहे, त्या शिल्पात हे आहे, कुत्रा दिसतोय.
नाही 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 मी नाही नाही विनय विलासराव, माझं स्पष्ट मत आहे. मी म्हटलं का शिवाजी महाराजांचे कुत्रे नव्हते?
हम्म. हम्म.
कुत्रे होते, पेट जनावरं होते, घोडे असतील, कुत्रे असतील आणि काय काय असतील, असतीलच ना, मी नाही नाकारत.
हम्म.
पण चित्तेत उडी मारली त्या वाघ्या कुत्र्याने, हे चुकीचं आहे.
हम्म. मग
माझं तर उलटं म्हणणं आहे, या वाघ्या कुत्र्याचं जे स्मारक आहे तिथनं हलवायला पाहिजे आणि खाली जाऊन ठेवू कुठेतरी रायगडच्या खाली, सन्मानपूर्वक ठेवू तिथं, चांगली बगीचा तिथं करू, तिथं ठेवू, काय प्रॉब्लेम नाही मला.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आम्हाला कुठल्याही शिवभक्तांना अडचण नाही. आणि शिवभक्त तुम्ही
पण सरकार हे धाडस दाखवेल, सरकार हे धाडस दाखवेल.
सरकारने न्याय द्यायला पाहिजे.
हम्म.
इतिहास जसं पूर्वी शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या बद्दल वाद होता, समिती स्थापन केली आणि सगळ्यांना जो काही निर्णय सरकार घेईल ते सगळ्यांना बंधनकारक होतं.
हो. हम्म.
आत्ता सुद्धा समिती स्थापन करावी सरकारने आणि सगळ्यांना ते बंधनकारक राहील, सगळ्यांना बंधनकारक राहील, पण सरकारने निर्णय घ्यावा लागतो.
हम्म. तुम्ही पत्र दिल्यानंतर सरकारकडून त्याच्याबद्दलचं काय उत्तर आलं?
नाही, काही नाही, मला काही बोलवलं नाही. मी मुख्यमंत्र्यांना सांगितले मला वेळ पाहिजे आहे, मला अजून काही बोललं, मी वाट पाहायला लागलो आहे, केव्हा सरकार समिती स्थापन करते बघू.
हम्म. आणि तुम्हाला जर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर?
मी अपेक्षा करतोय की ते निश्चित समिती स्थापन करतील. आणि का करू नये? मी काय काही चुकीचं बोलत नाही. माझ्याबद्दल कोणतरी काही बोलत असेल,
पण प्रकाश आंबेडकर म्हणतात तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
असं कोण म्हटलं?
प्रकाश आंबेडकर
असं बोलले? कायदा सुव्यवस्थेचा मी प्रश्न निर्माण करतोय. मी तर नेहमी माझा स्वभाव संयमी आहे, मी सगळ्यांना घेऊन जायचा माझा स्वभाव आहे. ह्याच्यात कायदा सुव्यवस्था काय आणि मी काय चुकीचं बोलायला लागलोय?
ते तर कारवाई, तुमच्यावरच कारवाई करा असं म्हणतायत.
कसली कारवाई?
तुमच्यावरच कारवाई करा, मोकोका आणि हां
मोका ते माझ्यावर कारवाई असं नक्की मी ऐकलं नाही आहे असं म्हटलेत का ते?
हो हो हां हां.
ठीक आहे, ते बोललेत, पण त्यांच्यावर मी काय बोलणार सांगा ना. आता बाबासाहेब आंबेडकरांची ते नातू असल्यामुळे मला बोलण्याचा काही अधिकार नाही त्यांच्यावर. दुसरं कोण असलं तर मी जोरात उत्तर दिलं असतं. मोका संभाजीराजे संभाजी Chhatrapati लावा म्हणतात, जे सुसंस्कृत नेतृत्व माझ्यावर नेहमी हे आहे, स्टॅम्प आहे. आणि ज्यांनी औरंगजेबच्या कबरवर जाऊन फुलं वाहिले, चादर हे केली, त्यांच्यावर मी काय बोलणार?
पण या सगळ्या वादामध्ये तुम्हाला असं वाटतं की विरोधी पक्ष तुमच्या सोबत आहे का तुम्ही एकाकी पडलाय?
नाही, मला सत्तेत कोण असतील की विरोधी पक्षातले कोण असतील, हे बा, मी कोण माझ्याबरोबर यावेत म्हणून माझा लढा नसतो. माझा पूर्वीपासून एक पॅशन आहे, माझी जबाबदारी, माझं कर्तव्य आहे. जे शिवाजी महाराजांचे जे गडकोट किल्ले आहेत, ज्याच्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन झालं, ते सुरक्षित राहायला पाहिजे. खरा इतिहास लोकांच्या पुढे नेहमी यावं हे मी आज नाही अनेक वर्षापासून प्रयत्न करतो. कोण माझ्यावर येतील काय न येतील हा माझा प्रश्न नाही. ज्या दिवशी सरकारला सुद्धा वाटलं की बाबा रायगड नको यांच्याकडं, मी आम्हाला काढून घ्यायचं, फारच त्रासदायक व्यक्ती आहे, मी द्यायला तयार आहे. मी महिन्यातले 4-4 5-5 दिवस मी शिवाजी महाराजांचे दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन व्हावं ही आलेली माझ्यासाठी संधी, अपॉर्च्युनिटी आहे.
पण विरोधक असा आरोप करतायत की तुमच्याकडे संवर्धनाची जबाबदारी आहे, मग तुम्ही पन्हाळा असेल तिथं जे झालं ते आणि रायगड, तुम्ही तर तिथंच चुकीच्या पद्धतीने मागणी करताय आणि ते हटवण्याचा प्रयत्न करताय, म्हणून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी विरोधक करतायत.
नाही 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 नाही, ते कोणाला काय बोलायचं बोलून देत ना, पण मी प्रामाणिकपणे काम करतो. संवर्धन जतन काम करण्याची जो माझा अभ्यास आहे, हां, मी काय उगाचच आपोआप आलो आहे असं नाही. या 75 वर्षात जे आता टीका करतात माझ्यावर, या 75 वर्षात हे ना सुचलं नाही का दुर्गराज रायगडवर संवर्धन जतन करायचं?
या 75 वर्षात नुसताच 1 कोटी 20 लाख रुपये खर्च केला आहे. मी माझी प्रशंसा करायची नाही आहे, पण मी मागं लागलो सरकारच्या, त्यावेळी जे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांच्या मागं लागलो की रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन व्हायला पाहिजे. आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि त्या रायगड किल्ल्याची अवस्था पहा. आणि मग ते रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि ज्या रायगड किल्ल्याचं पूर्वीच ह्या 75 वर्षात संवर्धन जतन व्हायला पाहिलं होतं, ह्या 4-5 वर्षात काम सुरू झालेलं आहे. अनेक लोकांची इच्छा आहे की पुनर्बांधणी व्हायला पाहिजे, पुनर्बांधणी होऊ शकत नाही. ते जे आहे तेच कॉन्झर्व अँड रिस्टोर करणं गरजेचं आहे. म्हणून लोकांना पहिले जे टीका करतात त्यांना विचार पाहिजे, संवर्धन जतनचा अर्थ त्यांना माहिती आहे का?
पण रायगड प्राधिकरणावरून तुम्हाला बाजूला करावा अशी काही जणांची मागणी आहे, तसं काही सुरू आहे?
ज्या मला नाही माहीत. जर लोकांची, जर त्या मुख्यमंत्र्यांची सगळ्यांची इच्छा असेल त्यांनी सांगावं मला. मी काही ठेका घेतलेला नाही आहे. मला आलेली संधी आहे, जोपर्यंत मला चांगलं काम करायला संधी मिळते तेवढं करणार. मला मला रायगड मी कुठेही पॉलिटिकली खेळ करत नाही. रायगड माझ्यासाठी शिवाजी महाराज, मला ज्यावेळी मी वर जाईन ते मला एवढीच माझी आठवण राहायला पाहिजे, बाबा संभाजी छत्रपतींनी शिवाजी महाराजांच्या दुर्गराज रायगड किल्ल्यासाठी संवर्धन जतनासाठी आपला पूर्ण वेळ दिला आणि चांगलं काम केलं, एवढीच माझी आठवण आहे.
एक अतिशय अस्मितेची मोठी लढाई तुम्ही आता या वाघाच्या निमित्ताने घेताय.
राहावं
प्रश्न वाघ्याच्या समाधीचा आणि त्याचा तेवढा नाहीये, तो इथल्या करोडो शिवभक्तांच्या अस्मितेचा तो प्रश्न आहे. त्या अस्मितेला तुम्ही हातात म्हणजे हात घातलेला आहे. पण या सगळ्यानंतरची पुढची लढाई काय असेल यातली?
नाही. ही लढाई म्हणून मी विलास ह्याच्यात मी पडलो नाही.
बर.
हे ती माझी जबाबदारी, माझं कर्तव्य आहे. ज्या चुकीच्या गोष्टी जर समोर असल्या तर त्या पुढं आणणे मी पुढंही करत, आजही पूर्वी करत होतो, आजही करत आहे आणि उद्याही करणार आहे. म्हणून माझी ही लढाई नाही आहे, तो माझा छंद आहे. आणि गडकोट किल्ल्यांसाठी, शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्यांसाठी ज्या घरात माझा जन्म झाला आहे तो मला ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतो आणि जेवढं होईल माझ्याकडनं तेवढं मी करत जाणार आहे. मी अनेक ठिकाणी गडकोट किल्ल्यांसाठी एवढं बोलत असतो. मी सी फोर्ट सर्किट टुरिझम असेल, अनेक गडकोट किल्ल्यांसाठी तुम्ही पैसे काही देत नाहीत. वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये युनेस्कोचं ब्रँडिंग आणण्याचा हा प्लॅन कोणाचा आहे? हा सरकारचा नाही आहे, सरकारचा आत्ता आहे. पहिलं त्या लोकांना आणण्याची जबाबदारी माझी आहे.
बरोबर.
त्या शिखा जैन मॅडमना जे त्यांना प्रमुख केलेलं त्यांना Maharashtra त पहिल्यांदा आणलं संभाजी छत्रपतींनी. काही सगळे विसरत असेल तो भाग वेगळा आहे.
पण जर समजा यासाठी सकारात्मकरित्या पावलं उचलली गेली नाही तुमच्या मागणीनुसार, तुम्ही समिती नेमा म्हणताय वगैरे आणि हे बाजूला हटवा म्हणताय, तर मग एक आंदोलन उभं राहू शकतं का यातून?
नाही, त्या भाषाच का करायच्या आपण आंदोलनाची? हां, नाही, नाहीच वेळ पडणार.
मग तुम्हाला वाटतं वेळ पडणार नाही त्या गोष्टीची?
आणि काय चुकीचं मी बोलावलंय? मला एका प्रश्नाचं विलासराव उत्तर तुमच्या सकट तुम्ही सगळ्यांनी द्यायला पाहिजे. आपली अस्मिता शिवाजी महाराज आहे.
बरोबर.
हां, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी अनेक योद्ध्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्यांच्या समाधी आज धूळखात पडलेले आहेत आणि ज्यांचा काहीच संबंध नाही आहे, काल्पनिक दंतकथेतून तयार झालेलं हे कॅरेक्टर आहे आणि शिवाजी महाराजांच्या उंचीच्या वर तुम्ही उभा करताय, हे कुठल्याही शिवभक्ताला चालेल का?
तो शिवाजी महाराजांच्या बरोबरीने उभा आहे.
मग समाजाचं महत्त्व नाही, कुठल्याही शिवभक्ताला चालेल का? कुठल्याही पुढारीतल्या नेत्यांना चालतंय का? माझा अभ्यास पूर्ण क्लिअर आहे, मी तयार आहे.
नाही तुम्ही
इतिहासकार सुद्धा सगळे म्हणतात वाघ्या कुत्र्याचा काही संबंध नाही. एवढं सगळं होत असताना सरकारने गप राहण्याची भूमिका घ्यायची का? विरोधकांनी सुद्धा गप राहण्याची भूमिका घ्यायची का? का नुसतं म्हणायचं की वाघ्या कुत्र्याच्यावर काय बोलत नाही, समिती स्थापन करा. एकतर म्हणा ना वाघ्या कुत्रा होता म्हणून मग, किंवा नाही तर म्हणा.
किंवा नाही तरी म्हणा, हो तरी म्हणा, भूमिका तरी घ्या.
ती समिती स्थापन काय करायची ते सरकार करेल, पण सगळ्या प्रमुख नेत्यांनी डायरेक्ट म्हणजे पवार साहेब, उद्धव ठाकरे, राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, काँग्रेसचे असतील, या सगळ्यांनी सांगावं हो वाघ्या कुत्रा होता किंवा वाघ्या कुत्रा नव्हता. एक लाईन तर घ्या. नुसतं इतिहासकारांनी क्लिअर कट सांगितले, सगळ्यांनी सांगितलंय, एक इतिहासकार नाही.
इतिहासकारांनी सगळ्यांनी सांगितलं की हा,
पहिल्यांदा इतिहासात असं असं घडलं असेल की सगळ्या वैचारिक बेसचे जे इतिहासकार आहेत, मग बाबासाहेब पुरंदर असून देत, तुमचे जयसिंगराव पवार सर असून देत, पांडुरंग बलकवडे असतील, महेंद्र असतील, इंद्रजित सावंत असतील, सगळ्यांचं एक मत आहे वाघ्या कुत्रा नव्हता.
की त्याचा ऐतिहासिक कुठलाही संदर्भ नाही आहे.
नाहीच आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे. मग का गप आहे?
ठीक आहे. मला वाटतं हा जो तुम्ही आता प्रश्न उपस्थित केलाय त्या प्रश्नावर आजची ही मुलाखत आपण इथं थांबूया. त्याचं कारण असं आहे की आज हा अस्मितेचा, इथल्या कोट्यवधी लोकांच्या अस्मितेचा हा विषय समोर आल्यानंतर राजकीय नेते भूमिका घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ऐतिहासिक अशी वास्तू नाहीच आहे, त्याचा ऐतिहासिक संदर्भ नाही आहे, अशी त्याला इतिहास म्हणून पुढच्या पिढ्यांना सांगण्यामध्ये नेमका काय अर्थ आहे आणि कुणाचा हेतू काय आहे याच्याबद्दलचे सवाल छत्रपती संभाजी महाराजांनी उपस्थित केलेले आहेत. खूप खूप धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
Thank you,
आणि या मुद्द्याच्या नंतर, आता या चर्चेच्या नंतर निश्चितपणे सरकार काय पावलं उचलतं याकडे तमाम शिवभक्तांचं, शिवप्रेमींचं लक्ष लागलेलं आहे. आणि या मुद्द्यामध्ये खरोखरच तुम्हाला यश मिळो याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.